सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक. आणि त्याच्यातली जी कालपासून आपण गोष्ट सुरू केली आहे तिचं नाव आहे आकाशकन्या. तर काल आपण बघितलं एमिलियाची पहिली विमानफेरी कशी झाली. आता याच्या पुढचा भाग सुरू करते. या हवाई यशाने तिचा उत्साह आणखी वाढला. या मोहिमेला मदत करणाऱ्या जॉर्ज पामर यांचे तिने आभार मानले. ते तिला म्हणाले, एमेल, तुझी ती हॅट काढून टाक, घाणेरडी दिसते, तुझे बुरबुरणारे केसच छान दिसत आहेत. ती हसली. सलवार, गुलाबी कमीज आणि गळ्याशी लाल चुटूक मफलर बांधलेली एमिलिया खूप सुंदर दिसत होती. जॉर्जने चक्क तिला मागणीच घातली, पण ती म्हणाली, माफ करा, पण हे कठीण आहे, कारण मी आजपर्यंत विवाहाचा विचारच केलेला नाही. मला आकाश साथ देतं. मला सामान्य गृहिणीसारखं जीवन जगायला जमणार नाही. तिच्या हातातला मफलर खाली पडला. तो उचलून तिला देत मृदू स्वरात जॉर्ज म्हणाले, विवाहानंतरही तुझं विश्व तुला खुलं राहील. परमेश्वराला साक्ष ठेवून मी तुला वचन देतो. फेब्रुवारी 1931मध्ये आईवडिलांच्या संमतीने एमिलियानं जॉर्ज पामर यांच्याशी विवाह केला. त्यावेळी तिनं जॉर्जला एक सुंदर पर्स भेट दिली. आत तिच्या हस्ताक्षरातलं एक पत्र होतं. पत्रात लिहिलं होतं, प्रियतम जॉर्ज, मी अशी तऱ्हेवाईक असूनही तुम्ही माझ्यावर प्रेम करता म्हणून मी तुमची झाले. पण आपण एकमेकांच्या कार्यात ढवळाढवळ करायची नाही. तुम्ही तुमचं जीवनकार्य करा, मी माझं करीन. जग त्यात नाक खुपसायचा प्रयत्न करेल, पण आपण ते होऊ द्यायचं नाही. आपली सुखदुःख आपल्यापुरती राहतील. मला कधीकधी दूर जावं लागेल. माझ्यातल्या मीचा शोध अजून चालू आहे, म्हणून मला वैवाहिक सुखाचा पिंजरा नको होता. तरीही माझं सुदैव की तुझ्यावरच प्रेम बसलं आणि ते कायम तुझ्यावरती असेल हे नक्की. तू माझ्या असशील आणि मी पण तुझीच असेन. एमिली. जॉर्जने पत्राची घडी घातली, त्यावर आपले ओठ टेकवले. त्यामुळे त्यांच्या सहजीवनाबद्दल कोणी विचारायचा प्रयत्न केला तरी त्याला फारसं यश आलं नाही. आता एमिलिया एकटी अटलांटिक महासागर ओलांडणार होती. 1932पर्यंत तिचं 1000 तास हवाई उड्डाण झालं होतं, पण साथीदारांसह. आता एकटीला उड्डाण करायचं होतं.
वयाच्या 40शी पूर्वी तिनं तयारी सुरू केली. लॉकहीड वेगा हे जुनं तांबड्या रंगाचं विमान तिनं विकत घेतलं. त्यातली जुनी यंत्र काढून नवी यंत्र घातली. उंची दाखविणारा अल्टीमीटर बसवला, बॅरोग्राफ बसवला, विमान खालीवर जातंय हे दाखवणारा टॅकोमीटर बसवला. एमिलियानं एक जोधपुरी सलवार व रेशमी शर्ट, त्यावर एक कोट आणि वैमानिकाचा सूट चढवला. एक थर्मासभर सूप, टोमॅटो ज्यूसचा बंद डबा, ब्रेड हे सगळे अन्नपदार्थ घेतले. जास्तीचे कपडे आणि अन्न यामुळे वजन वाढेल म्हणून ते कमी केलं. विमानात भरपूर इंधन मात्र भरलं. न्यू फाउंडलंड बेटावर विमानाची तपासणी झाली. मित्रमैत्रिणी हात हलवत होत्या. जॉर्ज यांनी हात देऊन एमिलियाला विमानात चढवलं. एमिलियाने विमान सुरू केलं आणि ती पूर्वेकडे झेपावली. एकटी. शांत रात्र, चांदण्या चमचमत होत्या. खाली अक्राळ विक्राळ अफाट महासागर. एवढ्यात काय झालं कळेना. विमानात अंधार झाला. विमान हेलकावे खाऊ लागलं. उंची दाखवणारं यंत्र बंद पडलं. विमान वर वर जाऊ लागलं. हिमवर्षाव होत होता. पंखावर हिम साठलं. विमान जड होऊन खाली जाऊ लागलं. मग ती धडपडू लागली. प्रत्येक यंत्राशी झुंजू लागली. मला झुंजायचं आहे पपांसाठी, जॉर्जसाठी. तिनं प्रयत्नांची पराकाष्ठा केली. 5 तास झुंज चालू होती. मग वादळ थांबलं. ढगातून मार्ग दिसू लागला. पण मागं बघितलं तर गॅस सोडणाऱ्या नळीच्या टोकापाशी ज्वाळा दिसल्या. म्हणजे विमान आता पेटणार. पण आग विझली. ती तशी संकटाशी सामना देत राहिली. 21 मे या दिवशी एमिलियाला आयर्लंडचा किनारा दिसला. इंधन संपल्याचं लक्षात आलं. मग खाली दिसणाऱ्या मोकळ्या हिरव्या कुरणांवर तिनं विमान उतरवलं. आसपासचे शेतकरी, गुराखी धावत आले. एमिलियाने बाहेर उडी टाकून म्हटलं, मी अमेरिकेहून आले आहे तुमच्या भेटीसाठी. सगळ्यांनी तिचं स्वागत केलं. या उड्डाणाने ती युरोप अमेरिकेमध्ये अगदी प्रसिद्धीच्या शिखरावर पोचली. अभिनंदनाच्या पत्रांमुळे पोस्टपेट्या अपुऱ्या पडू लागल्या. तिनं आपल्या प्रवासाबद्दल व्याख्यानं दिलं.
लेखही लिहिले. पैसाच पैसा मिळाला. ती पहिली महिला वैमानिक होती. अनेक प्रथम मानाची पदकं तिला मिळाली. हेलिकॉप्टरसारखे असणारे विमान एकटीनं चालवणारी ही पहिली महिला. युनायटेड स्टेट्सवर संपूर्ण हवाई परिभ्रमण करणारी प्रथम विजिगीषू महिला. युनायटेड काँग्रेसकडून दिले जाणारे विमानोड्डाण मानचिन्ह मिळवणारी पहिली अमेरिकन महिला. अशी खूप सारी बक्षिसं तिला मिळाली, मानचिन्ह मिळाली. 1935मध्ये तिने एकटीने हवाई बेटे ते कॅलिफोर्निया ही पॅसिफिक महासागरावरली सफर केली. 1935मध्येच मेक्सिको ते न्यू जर्सी हे 2125 मैलांचं अंतर एकटीनं 18 तास 18 मिनिटात पार केलं. तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव झाला. एका शहराच्या महापौरांनी तिचा गौरव या शब्दात केला, हे आकाशकन्यके, तू भूतलावरील अखिल महिलांची मान अभिमानानं उंचावली आहेस. तुझा त्रिवार गौरव. 1935मध्ये इंडियाना विभागाच्या पर्ड्यू विद्यापीठाचे तिला पत्र आले. त्या विद्यापीठात हवाई उड्डाण विभाग उघडण्यात आला होता. तिथं एमिलियाची हवाई उड्डाण विद्या सल्लागार म्हणून नेमणूक करण्यात आली होती. विद्यापीठाच्या कुलगुरूंनी लिहिलं होतं, सन्माननीय एमिलिया, आपण आजच्या युगात असणाऱ्या महिलात सर्वश्रेष्ठ धाडसी व धैर्यशील वीरांगना आहात. म्हणून आम्ही आपले उदयोन्मुख नेतृत्व मान्य करीत आहोत. एमिलियाने हे आव्हानही स्वीकारलं. विद्यापीठातील युवतींना उद्देशून ती भाषणात म्हणाली, माझ्या प्रिय तरुण युवतींनो, जीवनात तुम्हाला आवडेल ते कार्य करा, त्यासाठी अविश्रांत मेहनत करा, त्याचे व्यावहारिक मूल्य बघू नका. कार्याच्या यशापेक्षा कार्याची गोडी फार महत्त्वाची असते. विद्यापीठात अधिकाऱ्यांनी उड्डाणविद्येसाठी तिला एक विमान बहाल केलं. हवाई प्रयोगशाळा हे त्या विमानाचं नाव. त्यांना 2 इंजिनं होती. वेग ताशी 180 मैलांचा होता. भरपूर गॅसोलीन इंधन भरायची सोय होती. शेकडो बटणं, भरपूर माहिती. विमान बघून एमिलिया अगदी खुश झाली. तिची पुढची योजना तयार झाली. ती जाहीर करण्यासाठी तिनं न्यूयॉर्क येथे वार्ताहर परिषद बोलावली. सर्वजण उत्सुकतेने तिच्या भाषणाची वाट पाहत होते.
एमिलिया येताना हातात पृथ्वीचा मोठा गोल घेऊन आली. सगळ्यांना अभिवादन करून म्हणाली, माझ्या तरुण मित्रमैत्रिणींनो, प्रौढ माता पिता बंधूंनो, मी विषुववृत्तावरून पृथ्वी प्रदक्षिणा करणार आहे एका सहकार्यासह. आतापर्यंत असा हवाई प्रवास कोणीही केलेला नाही, त्यामुळे नक्की किती दिवस लागतील हे आता सांगता येणार नाही, पण मी हे आव्हान स्वीकारून पूर्ण करणार आहे. सर्वांनी आनंदाने टाळ्या वाजवल्या. पुढील काही दिवस तयारीत गेले. उड्डाणाचे नकाशे, अंतराचे हिशेब, हवामानाचा अभ्यास, जिथे मध्ये उतरणार तिथे गॅसोलीनचा साठा तयार ठेवणे, सुटे भाग तयार ठेवणं इत्यादी. आता अशी विश्वप्रदक्षिणेची तयारी तर झाली. आता बघूया पुढे की ती या विश्वप्रदक्षिणेमध्ये सफल होते आहे किंवा नाही ते पुढच्या भागामध्ये. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि उद्या या गोष्टीच्या तिसऱ्या भागासह आपणाला नक्की भेटेन. तोपर्यंत नमस्कार.